नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत VegKolhapuri. हे बघा, भाज्या घेतल्यात आपण, मिक्स भाज्या. आता वाटप करतोय. कांदे दोन दोन टमाटो, अद्रक लसूण, थोडेसे काजू घेतलेत आणि वाटपाला ही थोडीशी कलरसाठी मिरची घेतली. आता मी तुम्हाला दाखवते वाटप. ही मिरची कलरवाली मिरची आहे, कलरवाली मिरची आहे, कलरवाली. गॅसवर तवा ठेवला आहे, आपण वाटप करून घेऊया. अख्खा गरम मसाला, थोडीशी काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता, थोडंसं तेल टाकून घेऊया. कांदा टाकतोय, अद्रक लसूण. जरा कांदा लाल व्हायला देऊया, नंतर त्याच्यात टमाटो टाकूया. दोन कांदे घेतले आहेत, हा दोन कांदे दोन टमाटो. हा बघा, कांदा चांगला मऊसूद झाला. आता टमाटो आणि हे काजूचे गर घेतलेत आपण. कसं थोडंसं वेगळं लागणार टेस्ट हॉटेलसारखी. थोडंसं याच्यात मीठ टाकूया, जरा चांगलं हे व्हायला. चांगलं आता भाजून घेऊया कांदा टमाटो एकदम मॅच व्हायला पाहिजे दोन्ही पण. आणि मग थंड हे भाजून झालं काय थोड्या वेळाने आपण मिक्सरला लावूया. मग मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. बघा, मिक्सरच्या भांड्यात आपलं वाटप थंड झालं ते घातलं आहे. आता ह्याच्यात कलरवाल्या मिरच्या घालूया आणि आपण वाटण करून घेऊया ह्याचं. तर आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू केला आणि कढई ठेवले आणि या कढईमध्ये ना मी थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घालणार आहे. आणि ही भाजी आहे ना ती तेलामध्ये जरा पर ही भाजी आहे ना ती तेलामध्ये थोडीशी परतवून घेणार आहे मी. तेल टाकलं, थोडासा बटर टाकणार आहे.
आणि नुसता बटर टाकला ना तर जळणार, म्हणून जरा तेल टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, सगळ्या भाज्या टाकते. वाटाणे नंतर टाकणार आहे मी, वाटाणे तुम्हाला दाखवले नाही, वाटाणे थोड्या वेळाने घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालायच्या याच्यामध्ये. मला बीन्स भेटलं नाही, बीन्स बीन्स म्हणून मी फ्लावर, वाटाणा, गाजर, बटाटा. हे बघा, भाज्या आपल्या तेलामध्ये फ्राय करून झाल्या आहेत. आता आपण भाजी फोडणीला घालू. एक पळी तेल टाकलंय, तेल गरमच आहे झालंय. थोडंसं जिरं टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं. हे जे कांदा टोमॅटोचं वाटप आणि मिरची आहे ना, ते ह्याच्यात टाकलंय. हे बघा, हे थोडं पाच मिनिटं तेलावर जरा परतवायचं. ह्याच्यात अजून आपल्याला मसाले टाकायचे. बारीक गॅस करायचा, नाही तर जळून जातं. आता ह्याच्यात मी टाकणार आहे मालवणी मसाला, एक चमचा मालवणी मसाला, थोडीशी हळद, किचन किंग मसाला, धना पावडर एक चमचा,
जिरा पावडर.
हे सगळं एकत्र करायचं आहे. आणि आपण घरात गरम मसाला करतो आहे, ऑलरेडी याच्यात गरम मसाला टाकला आहे मी, नाही तर तिखट होईल. थोडासा सगळं गरम मसाला थोडासा टाकते. आणि एका साईडला पाणी गरम करत ठेवायचं, कारण ते भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं आपल्याला. कस्तुरी मेथी घ्यायची आणि तव्यावर गरम करायची आहे, ती टाकायची आहे. कस्तुरी मेथीने अजून फ्लेवर चांगला येतो, टेस्ट लागते. चांगल्या प्रकारे तेलामध्ये आपण हे करून घेऊ. याच्यात आपण ही फ्राय केलेली भाजी टाकायची. चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. याच्यातच शिजवून घ्यायची भाजी. बघा अर्धा चम्मच हवं तर नंतर घालू शकतो आपण, पण कमी घालते मी. तुमच्या चवीनुसार मीठ घाला. पूर्ण या भाज्या वाटपामध्ये मिक्स करून घ्यायच्या. तर याच्यातनं आपण गरम पाणी टाकूया. हे बघा गरम पाणी टाकलंय. पूर्ण ग्रेव्ही ढवळून घ्यायची. थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला शिजल्यावर. आता हिला मी शिजायला ठेवते.
अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे. आता त्याच्यावरती कोथिंबीर शिवरते.
जर तुम्हाला आजची आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण तुमच्या घरी ही भाजी बनवा नक्की. बाय.